आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, सोळा आणि सतरा ऑक्टोबर रोजी राज्यातील काही भागात मोठी अतिवृष्टी होणार आहे. पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी, साखरपा, कोडोली, इस्लामपूरचा काही भाग, माखजन, पाटण, कराड, चिपळूण, सातारा, खेड, दापोली, प्रतापगड, वाई, फलटण, लोणंद, बारामती, सासवड, गोरेगाव, लवासा, रोहा, पुणे, राहू, दौंड, श्रीगोंदा तसेच पेण, अलिबाग, खोपोली, कामशेत, चाकण, शिरूर, श्रीगोंदा, राळेगण, नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, जुन्नर, अलकुटी, घरगाव, राजूर, संगमनेर, शहापूर, वाडा, वसई विरार, पालघर, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक, जव्हार, नाशिक, निफाड, कापर्डा, वणी, कोडोली, वापी या परिसरात देखील आपल्याला अहवा, वलसाड, सपुत्रा या भागात मोठा पाऊस सोळा आणि सतरा ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता पाथर्डी, घोडेगाव, राहुरीच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मित्रांनो, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्राच्या भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरात मोठी अतिवृष्टी आपल्याला सोळा सतरा ऑक्टोबर दरम्यान या परिसरात पाहायला मिळेल. सोलापूरच्या भागात मात्र सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह काही भागात हलका पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वच परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल, मात्र मोठा पाऊस नसणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम विदर्भात देखील वातावरण बदललेले पाहायला मिळेल. काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होईल. मात्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग या परिसरात पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.